Kumbh Rashi 8 ते 14 डिसेंबर 2025 Saptahik Rashifal. Kumbh Rashi ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबर 2025 महिन्याचा हा दुसरा आठवडा आजपासून सुरू झाला आहे. हा आठवडा अनेकांचे भाग्य बदलणार आहे, कारण या आठवड्यात अनेक शुभ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे हा नवा आठवडा Kumbh राशीसाठी भाग्यशाली असणार आहे. डिसेंबरचा दुसरा आठवडा Kumbh राशीसाठी तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. डिसेंबरचा दुसरा आठवडा Kumbh राशीसाठी नवीन अनुभव घेऊन येईल. महत्त्वाचे संबंध निर्माण होतील, ज्यामुळे भविष्यात महत्त्वाच्या संधी निर्माण होतील. आर्थिक जोखीम फायदेशीर ठरतील, परंतु अतिरेकी जोखीम टाळा. समर्थकांची संख्या वाढेल. एखाद्या खास व्यक्तीशी तुमची जवळीक वाढेल. नवीन आव्हाने देखील निर्माण होतील. यासाठी वादांपासून दूर राहा. तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. व्यावसायिक संबंध मजबूत होतील. Kumbh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा नवीन अनुभव, अनपेक्षित संबंध आणि अंतर्गत संयमाची परीक्षा घेऊन येतो. या काळात महत्त्वाचे संबंध निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे नवीन काम, महत्त्वपूर्ण संधी किंवा सखोल सहकार्य होण्याची शक्यता आहे. आर्थिक जोखीम फायदेशीर ठरतील, परंतु जास्त जोखीम घेणे टाळा. तुमचे समर्थक वाढतील. तुम्ही एखाद्या विशिष्ट व्यक्तीशी, वरिष्ठांशी किंवा अधिकारपदावरील व्यक्तींशी जवळीक साधू शकता. त्याचवेळी तुम्हाला काही नवीन आव्हानांनाही सामोरे जावे लागेल. आठवड्याच्या सुरुवातीला एखाद्याचे प्रेम तुम्हाला भारावून टाकेल. हे प्रेम एखाद्या जुन्या ओळखीशी असू शकते, ज्याचा प्रभाव खोलवर असेल. समर्थकांची संख्या वाढेल. लोक तुमचा सल्ला ऐकतील आणि तुम्ही सुचवलेल्या दिशेने पुढे जातील. या व्यतिरिक्त तुमचे विचार शेअर करणाऱ्या लोकांची संख्या वाढेल. त्याचवेळी काही विरोधक देखील सक्रिय होऊ शकतात, जे तुमच्या प्रगतीत अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्यांच्या योजना अयशस्वी होतील. तुमच्या प्रतिष्ठेची काळजी घ्या. नवीन उपक्रमांपासून दूर राहा. ही तयारी, अभ्यास आणि पुनरावलोकनाची वेळ आहे. घाईघाईने नवीन सुरुवात करणे टाळा. तुम्ही एखाद्या खास व्यक्तीशी, वरिष्ठांशी किंवा अधिकारपदावरील व्यक्तीशी आता जवळीक साधू शकाल. त्यांचा अनुभव मार्गदर्शक म्हणून काम करेल. या आठवड्याच्या मध्यात मित्राचा अनोखा पाठिंबा आनंद देईल. संकटाच्या वेळी हा पाठिंबा मिळेल. सरकारी यंत्रणेकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल, परंतु तुमच्या व्यवसायात अवांछित लोकांपासून दूर राहा. कोर्टात परिस्थिती चांगली राहील. अनेक लोक वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करतील. Kumbh राशीतील चंद्र आठवड्याच्या सुरुवातीला प्लुटोला, जो तुमच्या राशीत आहे, विरोध करतो, ज्यामुळे तुमच्या नातेसंबंध क्षेत्रात नवीन ऊर्जा येते. प्लुटोच्या प्रभावामुळे भूतकाळातील नातेसंबंध पुढील काही दिवस तुमच्या मनावर कब्जा करू शकतात.
तर कन्या राशीतील चंद्र तुम्हाला भविष्याबद्दल अधिक आशावादी बनून भूतकाळातच ठेवण्याची शक्ती देतो. या आठवड्यात तुमच्या भावनांशी जुळवून घेणे महत्त्वाचे आहे, कारण तुम्ही तुमच्या भावनांशी जोडले जाता आणि तुम्हाला प्रगती करण्यापासून काय रोखत आहे ते शोधता. आठवड्याच्या शेवटी जेव्हा चंद्र तूळ राशीत असतो तेव्हा स्वतःवर अधिक आत्मविश्वास वाढतो आणि तुम्हाला रोखलेल्या साखळ्या सोडण्याचा अधिक संधी असतात. हा आठवडा तुम्हाला स्वतःशी प्रामाणिक राहण्यास मदत करतो आणि तुमचे कवच कसे मजबूत करायचे ते दाखवतो. Kumbh Rashi या आठवड्यात करिअरमध्ये प्रगती आशादायक आहे. विस्तार आणि नवोपक्रमाच्या संधी उपलब्ध आहेत. व्यावसायिकांना वाढ दिसेल, परंतु शनी काळजीपूर्वक आर्थिक व्यवस्थापनाचा सल्ला देतो. गरजांना प्राधान्य देण्यावर आणि भविष्यासाठी बचत करण्यावर लक्ष केंद्रित करा. शुक्र ग्रह नातेसंबंधांमध्ये सुसंवाद वाढवतो, जरी लवचिकतेमुळे किरकोळ ताण निर्माण होऊ शकतात. भावनिक संतुलन राखण्यासाठी मोकळे राहा आणि समजूतदार राहा. शैक्षणिकदृष्ट्या समर्पण आणि लक्ष केंद्रित वाढल्याने तुम्हाला कामगिरीत सुधारणा दिसून येतील. कामाच्या व्यस्त वेळापत्रकांमुळे होणारा ताण तुमच्या ऊर्जेवर परिणाम करू शकतो, म्हणून संतुलित दिनचर्या राखणे आणि स्वतःची काळजी घेण्याला प्राधान्य देणे आवश्यक आहे. बुधाच्या पाठिंब्याने ध्येयांकडे सकारात्मक कृती करण्याची तुमची क्षमता स्थिर यशाकडे नेईल. आव्हानांवर मात करण्यासाठी आणि संधी मिळण्यासाठी प्रेरित, सक्रिय आणि अनुकूल राहा. या आठवड्यात परिश्रम, विचारशील नियोजन आणि भावनिक जागरूकता बक्षीस देते. काम, नातेसंबंध आणि स्वतःची काळजी यांच्यात संतुलन राखून तुम्ही करिअर, शैक्षणिक आणि वैयक्तिक कल्याणात प्रगती साध्य कराल. गती निर्माण करण्यासाठी आणि दीर्घकालीन स्थिरता आणि यश सुनिश्चित करण्यासाठी या वेळेचा वापर करा. Kumbh Rashi चंद्र कन्या राशीतून प्रवास करत असताना आठवड्याची सुरुवात शांत, चिंतनशील ऊर्जेने होईल, ज्यामुळे तुमचे विचार व्यवस्थित होतात आणि स्पष्टतेने पुढे जाण्याचे नियोजन होते. तर आठवड्याच्या मध्यात तूळ राशीतील चंद्र परस्पर संवाद सुलभ करतो, सामाजिक संबंधांमध्ये सुसंवाद आणतो आणि तणाव कमी करतो. युरेनस तुमच्या राशीवर प्रभाव पाडत असल्याने अनपेक्षित अंतर्दृष्टी निर्माण होते, ज्यामुळे तुम्हाला नाविन्यपूर्ण कल्पनांकडे ढकलले जाते. सूर्य नेपच्यूनचा सौम्य प्रभाव अंतर्ज्ञान वाढवतो, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या दीर्घकालीन दृष्टिकोनाशी जुळणाऱ्या संधींचा अनुभव घेता येतो. या आठवड्यात करिअरच्या बाबतीत स्पष्टता आणि अनुकूलता तुमच्या आठवड्याचे मार्गदर्शन करते. एक छोटीशी निरीक्षणे किंवा अनपेक्षित सूचना कामे सुलभ करण्यास मदत करतील. सहकार्याकडून मिळालेला पाठिंबा किंवा कामाच्या प्रक्रियेत बदल कार्यक्षमता वाढवतात, ज्यामुळे सतत प्रयत्न करून तुमची सर्जनशीलता चमकू शकते. आर्थिक बाबी हळूहळू प्रगती करतात. विलंबित किंवा प्रलंबित समस्या सोडवण्यास सुरुवात होते, ज्यामुळे चिंता कमी होते. काळजीपूर्वक नियोजन आणि लहान समायोजने संतुलित आणि सुरक्षितता सुनिश्चित करतात.
शांत दिनचर्येमुळे तुमची ऊर्जा वाढते. हलका व्यायाम, जाणीवपूर्वक श्वास घेणे आणि जाणून बुजून थांबवणे यामुळे संतुलन आणि मानसिक स्पष्टता राखण्यास मदत होते. एकंदरीतच 8 ते 14 डिसेंबर या आठवड्यात तुमचे सामाजिक वातावरण, नातेसंबंधांमध्ये प्रामाणिकपणाची गरज आणि तुमची ध्येये स्पष्ट करण्याची प्रक्रिया अधोरेखित होते. व्यस्त वातावरणातही तुम्हाला तुमच्या आतील आवाज अधिक जोरात ऐकू येईल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणाला जवळ हवे आहे हे ठरवण्यास मदत होईल. हा टप्पा सीमा निश्चित करण्याची इच्छा निर्माण करतो आणि त्याचबरोबर अर्थपूर्ण संबंधांचे रक्षण करतो. तुम्ही तुमचे हृदय उघडता तेव्हा इतरही त्याच प्रामाणिकपणाने प्रतिसाद देत असल्याचे तुम्हाला दिसून येईल. तुमची अभिव्यक्तीची इच्छा वाढते आणि तुमच्या अनोख्या कल्पना तुमच्या सभोवतालच्या लोकांना आवडतील. एकंदरीतच पाहता Kumbh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.